नमस्कार, तर मी आज बनवून दाखवणार आहे तुम्हाला कैरीचं लोणचं. तर त्यासाठी मी इथं दोन किलो कैऱ्या घेतलेल्या आहेत. अशा कडक कैऱ्या घेतलेल्या आहेत. आपल्याला नरम कैऱ्या घ्यायच्या नाहीत. तर मी तीन ते चार तास पाण्यात ठेवलेल्या होत्या. तर आता आपल्याला एक कॉटनच्या कपड्यानं कैऱ्या व्यवस्थित पुसून घ्यायच्या आहेत. व्यवस्थित आपल्याला सगळ्या कैऱ्या पुसून घ्यायच्या आहेत. याला अजिबात पाणी ठेवायचं नाही आपल्याला. मी पूर्ण कॉटनच्या कपड्यानं कैऱ्या पुसून घेतलेल्या आहेत. याला अजिबात पाण्याचा अंश राहिलेला नाही. आपल्याला एकदम अशा कोरड्या करायच्या आहेत. कैऱ्या कोरड्या झालेल्या आहेत. तर आता आपल्याला याला बाहेरून मोठ्या विळीवर कट करून आणायचं आहे. घरी कट होत नाहीत, याची कोय अशी टणक राहते, त्यामुळं घरी कट होत नाहीत सुरीनं किंवा चाकूनं. तर आता आपल्याला मोठ्या विळीवर बाहेरून याच्या बारीक फोडी करून आणायच्या आहेत. हे अशा प्रकारे मोठ्या अडकित्यानं कैऱ्या फोडून घेतलेल्या आहेत. चाकूनं किंवा सुरीनं हे कैऱ्या फोडल्या जात नाहीत. यामधली कोय अशी निब्बर आणि टणक झालेली असते, त्यामुळं मोठ्या विळीवरच हे फोडी करून घ्याव्या लागतात. अशा बारीक केलेल्या आहेत आणि या कपड्यानं व्यवस्थित एक एक फोड पुसून एक ते दीड तास मी फॅनखाली सुकवून घेतलेल्या आहेत हे फोडी. तर आता आपण याला काय साहित्य लागतं ते पाहूया. इथं आपण आता लोणच्याला काय साहित्य लागतं ते पाहूया. इथं मी शंभर ग्रॅम मोहरी घरची थोडीशी गरम करून मिक्सरमधून काढून घेतलेली आहे. तुम्ही या जागी रेडीमेड मोहरीची डाळ भेटते ते सुद्धा तुम्ही घालू शकता. इथं मी रामबंधू लोणच्याचा मसाला घेतलेला आहे. शंभर ग्रॅम मसाला आहे, तुम्ही कोणत्याही कंपनीचा घेऊ शकता. इथं मी दोनशे ग्रॅम मीठ घेतलेलं आहे. शंभर ग्रॅम मी बेडगी मिरची पावडर घेतलेली आहे. पंचवीस ग्रॅम हळद घेतलेली आहे. ही घरी बनवलेली हळद आहे, त्यामुळं मी कमीच घेतलेली आहे. हिंग लागणार आहे आपल्याला. इथं एक चमचा मी मेथी घेतलेली आहे. आठ ते नऊ लवंगा घेतलेल्या आहेत. आठ ते नऊ मिरे घेतलेले आहेत मी आणि थोडासा दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे. आणि पाचशे ग्रॅम तेल लागणार आहे आपल्याला, म्हणजेच अर्धा किलो. मी शेंगदाणा तेल घेतलेलं आहे, तुम्ही कोणतंही तेल घेऊ शकता. आपल्याला हे मेथ्या थोड्याशा जाडसर खलबत्त्यामध्ये कुटून घ्यायच्या आहेत, जास्त बारीक नाही करायच्या, थोड्याशा जाडसरच ठेवायच्या आहेत.
अशा प्रकारे मी थोड्याशा जाडसरच मेथ्या कुटून घेतलेल्या आहेत. आपल्याला जास्त बारीक नाही करायच्या, तर अशा थोड्या जाडसर अशा दरदऱ्या कुटून घेतलेल्या आहेत मेथ्या. मी इथं अर्धा किलो म्हणजेच पाचशे ग्रॅम तेल घेतलेलं आहे, गरम करायला ठेवलेलं आहे. तर आता आपल्याला हे तेल व्यवस्थित उकळून घ्यायचं आहे आणि नंतर थंड करायचं आहे आपल्याला. तेल आपलं व्यवस्थित असं कडकडीत गरम झालेलं आहे. तर आता आपल्याला खाली घेऊन याला थंड करून घ्यायचं आहे तेलाला. मी एक तडका पॅन घेतलेला आहे, त्यामध्येच आपण गरम करून घेतलेलं दोन चमचे तेल घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला लवंग, दालचिनी आणि मिरे घालायचे आहेत. व्यवस्थित आपल्याला हे एक ते दोन मिनटं ह्या तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला हे कुटून घेतलेली मेथीसुद्धा यामध्ये घालायची आपल्याला. आपल्याला एक मिनिटभर या तेलामध्ये हे मेथी आणि मसाले फ्राय करून घ्यायचे आहेत. व्यवस्थित फ्राय झालेले आहेत. तर आपल्याला लवंग आणि मिरे अख्खेच घालायचे आहेत. कुटून जर घातलं तर आपलं लोणचं जास्त तिखट होईल, त्यामुळे आपल्याला अख्खेच घालायचे आहेत. तर व्यवस्थित फ्राय झालेले आहेत. तर आपल्याला याला थंड करून घ्यायचं आहे थोडं. यामध्येच आपल्याला हिंगसुद्धा घालायचा आहे. हिंग आपल्याला कमीच घालायचा आहे, कारण लोणच्याच्या मसाल्यामध्ये अगोदरच हिंग वापरला जातो, त्यामुळे आपल्याला हिंग कमीच घालायचा आहे. आता आपल्याला हे तडका पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. तेल आपलं व्यवस्थित थंड झालेलं आहे. आपल्याला बोटाला सोसवेल एवढं थंड झालेलं आहे तेल. तर आपल्याला यामध्ये आता घालायचं आहे मोहरी, दळून घेतलेली मोहरी घालायची आपल्याला. त्यानंतर लोणच्याचा मसाला घालायचा आहे. त्यानंतर आपल्याला हळद घालायची आहे. हळद घरी बनवलेली आहे, त्यामुळे मी कमीच घातलेली आहे. तुम्ही विकतची जर हळद घ्याल तर तुम्ही तीस ते पस्तीस ग्रॅम हळद दोन किलो कैऱ्याला लागते. घरची हळद आहे त्यामुळे मी पंचवीस ग्रॅम हळद घेतलेली आहे. आपल्याला मीठ घालायचं आहे.
त्यानंतर लाल तिखट घालायचं आहे. बेडगी मिरचीचं तिखट घेतलेलं आहे मी. हे तिखट जास्त तिखट नसतं आणि कलरसुद्धा खूप छान येतोय ना. तेल, मीठ आणि हळद यामुळं लोणचं भरपूर दिवस टिकतं आणि खराब होत नाही आहे. यानंतर आपण जे मसाले आणि मेथी आणि हिंग तेलामध्ये परतून घेतलेलं ते घालायचे आपल्याला यामध्ये. लोणच्यामध्ये मीठ भरपूर प्रमाणात लागतं. मिठामुळं लोणचं दीर्घकाळ टिकायला मदत होते आणि हळद कडू राहते, त्यामुळं हळदीनंसुद्धा लोणचं खराब होत नाही. हळदसुद्धा तुम्ही योग्य प्रमाणात घाला. आपला मसाला तयार झालेला आहे. व्यवस्थित याला मिक्स करून घेऊया. तेलामध्ये व्यवस्थित मसाला मिक्स झालेला आहे. तेलामुळे, मिठामुळे आणि हळदीमुळं आपलं लोणचं दोन वर्षे खराब होऊ शकत नाही आहे आणि हे प्रिझर्वेटिव्हचं काम करतं. आता आपण हे लोणच्याच्या फोडीमध्ये घालून घेऊया मसाला. आपल्या फोडीसुद्धा व्यवस्थित कोरड्या झालेल्या आहेत. याला अजिबात ओलसरपणा राहता कामा नये. अशा व्यवस्थित फोडी कोरड्या झाल्याशिवाय तुम्ही यामध्ये मसाला घालू नका, नाहीतर पाण्याचा अंश जर राहिला तर लोणचं खराब होऊ शकतं. तर अशा व्यवस्थित कोरड्या झालेल्या आहेत. पुसून मी एक ते दोन तास फॅनखाली सुकायला ठेवलेल्या होत्या. हे फोडी व्यवस्थित अशा कोरड्या झालेल्या आहेत. आता आपण या फोडीमध्ये मसाला घालून घेऊया. तर व्यवस्थित आपल्याला हे फोडी हलवून घ्यायचे आहेत. असं मसाल्याचा कलरसुद्धा खूप छान आलेला आहे.
व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. कलरसुद्धा खूप छान आलेला आहे. एक ते दोन वर्ष टिकणारं लोणचं आपलं तयार झालेलं आहे. तर आता आपण एका बरणीमध्ये भरून घेऊया. वर्षभर टिकणारं आपलं लोणचं तयार झालेलं आहे. गरमीचे दिवस आहेत, तुम्ही दोन दिवसाला या लोणच्याला एका कोरड्या व्यवस्थित चमच्यानं हलवत राहा, म्हणजे मग खराब होणार नाही. आणि व्यवस्थित बुडापासून याला हलवत राहा. तुम्हीसुद्धा अशा प्रकारे नक्की करून बघा आणि तुमचं लोणचं कसं झालं हे नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. माझा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.